नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. माननीय अक्षय भैया महामुनी यांची ओबीसी हक्क परिषदेच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. ओबीसी हक्क परिषद दिल्ली दिनांक 20 मे 2025 रोजी ओबीसी हक्क परिषदेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. यामध्ये सांगोल्याचे धडाडीचे समाजसेवक माननीय अक्षयभैया महामुनी यांची ओबीसी हक्क परिषदेच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ओबीसी हक्क परिषद अधिक मजबूत आणि संघटित होण्याकरिता व या परिषदेचे विचार आणि संघर्षशीलता विचारांसोबत आपले कार्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांचा आवाज बनण्यासाठी ही निवड करण्यात आली आहे. तथा या बैठकीमध्ये श्री प्रदीपभाई फाले राष्ट्रीय अध्यक्ष, श्री सुरेशसिंह परिहार राष्ट्रीय संघटक, श्री रंगनाथ गुरव राष्ट्रीय सचिव, श्री काशीनाथ पोतदार महाराष्ट्र प्रदेश संघटक, सौ माधवी पोतदार महिला प्रदेश अध्यक्षा, इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये ही निवड जाहीर करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अक्षयभैया महामुनी हे सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असतात. समाजसेवा हीच ईश्वर सेवा मानून रोज नव्या जोमाने काम करणारे सामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व म्हणून अक्षयभैयांनी मोठा नावलौकिक प्राप्त केला आहे. त्यांच्या या दिमाखदार कामगिरीमुळे त्यांच्यावर अनेक वेळा पुरस्काराची मोहर देखील उमटली आहे. विविध पदांवर विराजमान होऊन उत्कृष्ट कामगिरीमुळे ही निवड जाहीर केली असावी. निवडीची बातमी कळताच संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात जल्लोष व अक्षयभैया महामुनी यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.